नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आणि तुम्ही टायटल बघितलेलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, हिंदू धर्मामध्ये अनेक शास्त्र आहेत, पुराण आहेत, त्याचबद्दल वास्तुशास्त्र जे आहे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामध्ये वास्तुशास्त्रामध्ये काही टिप्स असतात आणि असे काही तज्ज्ञ असतात जे आपल्याला काही वस्तू ठेवल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व आपल्या घरामध्ये जे आहे सुख शांती समृद्धी मा लाभत असते. तर अशा कोणत्या सात वस्तू ज्या आहेत ज्या आपण ठेवल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे त्याच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की खरंच वस्तू ठेवल्याने माणूस श्रीमंत होतो का? तर बघा, प्रत्येक ज्या वस्तू आहेत त्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात तर काही नकारात्मक ऊर्जा ज्या आहे निर्माण करत असतात. त्यामुळे वास्तुतज्ञ जे आहेत ते आपल्याला नेहमीच काही झाडं, रोपं, वेली, काही यंत्र आपल्याला नेहमीच ठेवण्या ठेवायला सांगत असतात. त्यामध्ये कुबेर यंत्र, माता लक्ष्मीचं यंत्र असं जे आहे ते आपल्याला सांगण्यात येते. तर अशा कोणत्या सात वस्तू ज्या आहेत त्या आपण जर आपल्या घरामध्ये ठेवल्या तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्यावर होणार आहे. तर ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिली जी आहे ती म्हणजे गजमूर्ती. गजमूर्ती जी आहे तिला खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जाते व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तिथे सगळ्यात मोठ्या प्रमाणात मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार असं म्हणण्यात आले आहे की जिथे गजलक्ष्मी असते म्हणजेच हत्तीच्या मूर्ती असतात तिथे संपत्ती आणि धन जे आहे मोठ्या प्रमाणात वाढतं व त्या व्यवसाय, नोकरी किंवा कोणतंही जेव्हा काम करायचं असतं तिथे जे आहे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो व त्या गोष्टी घडत असतात असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. दुसरी दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे ती आहे कासवाचा कासवाची मूर्ती. बघा, कासवाची मूर्ती ही घरातच ठेवली जात नाही तर अनेक मंदिरामध्ये सुद्धा कासवाचं जी मूर्ती आहे ती ठेवण्यात आलेली आहे आणि ही जी आहे वेगवेगळ्या पद्धतीने ठेवण्यात येते. ती धातूमध्ये असते किंवा मग पितळची असते, वेगवेगळ्या पद्धतीने ती ठेवण्यात येते. बघा, कासवाच्या मूर्तीला मूर्त जे आहे त्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि माता लक्ष्मी जी आहे ती आशीर्वाद म्हणून मानला जातो. त्याच पद्धतीने कासवाच्या मूर्ती ठेवण्याच्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे श्री कृष्ण हरी यांचं जे आहे भगवान श्री हरीचा दुसरा अवतार म्हणजे कुर्मा. कुर्मा अवतार म्हणजेच कासवाचा अवतार असा म्हणून मानला जातो, कासवाचं प्रतीक म्हणून मानला जातो. म्हणून जे आहे ते घरामध्ये आवर्जून ठेवल्या जाते. बघा, तुम्ही जर एखाद्या दुकानामध्ये गेला असाल किंवा एखाद्या मोठी फॅक्टरी वगैरे असते तिथे सुद्धा जे आहे हे कासवाचं मूर्ती जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे आणि अत्यंत शुभ फळ जे आहे ते आपल्याला देत असते. त्यामुळे जे आहे ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायला वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने तिसरी मूर्ती जी आहे, तिसरी जी वस्तू आहे ती सुद्धा आपल्याला वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात येते, ती म्हणजे बघा, जे कासवाच्या मूर्तीबद्दल आहे तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल. बघा, असं म्हणतात की श्री विष्णूचं स्थान जिथे असते तिथेच माता लक्ष्मीचं स्थान असते आणि श्री विष्णूचाच एक अवतार म्हणून कासवाला चं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे जे आहे कासव जे आहे तुम्ही धातूचे सुद्धा करून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तर चला, पुढची वस्तू जी कोणती आहे ती म्हणजे कामधेनू गाय. बघा, कामधेनू गाय जी आहे समुद्र मंथनातून निघालेली आहे आणि तिचं महत्त्वाचं स्थान म्हणजे असं म्हटलं जातं की कामधेनूची गाय आहे जर आपण घरामध्ये कुठे जर आपला व्यवसाय असेल, व्यापार असेल, उद्योग असेल त्यामध्ये जर ठेवली आणि तिचं महत्त्वाचं स्थान म्हणजे ती इच्छापूर्तीसाठी जे आहे महत्त्वाची मानल्या जाते. जर तुमची इच्छा जी आहे तुम्हाला इच्छा जर तिला जर तुम्ही कामधेनू गाईला सांगितली आणि तिची नित्यनेमाने पूजा केली तर लवकरच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होते असं मानलं जाते. आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सगळ्यात मोठा जे आहे कामधेनू गाईवर मानण्यात आलेला आहे. त्यामुळे कामधेनू गाय जी आहे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर ती वस्तू आहे पॅरामीट. बघा, पॅरामीट जे आहे ते कोणतंही असू द्या, क्रिस्टलचं असू द्या, धातूचं असू द्या, ते कोणतंही असलं तर ते खूपच आपल्याला फायदा देत असतं आणि त्याच्यामुळे ते वास्तुशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पॅरामीट तुम्ही ठेवत असाल तर तुमचे जे स्वप्नात तुम्हाला जर घर बांधायचं असेल किंवा असं तुमचं स्वप्न असेल तर ते पूर्ण होण्यासाठी पॅरामीटाचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान मानलं जातं. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही पॅरामीट ठेवलं तर तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ते मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये जे आहे पॅरामीट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, जर तुम्ही स्वामी सेवा घेतलेली असेल किंवा तुम्ही स्वामी केंद्रामध्ये गेलेले असेल तिथं अनेक प्रकारचे पॅरामीट तुम्हाला दिसतात. पॅरामीटाचे अनेक प्रकार आहेत, जे क्रिस्टलमध्ये असतं, धातूमध्ये सुद्धा असतं आणि जे आपलं प्लास्टिकचं असे सुद्धा पॅरामीट असतात. जर माझ्याकडे जे आहे ते स्वामी समर्थांचं पॅरामीट आहे. तुम्हाला जर ते बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याबद्दल तुम्हाला सुद्धा माहिती देईल. तर तुम्हाला जे आहे पॅरामीट तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे ते वास्तुशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. तुम्ही राहत्या घरामध्ये जर पॅरामीट ठेवलं तर जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर ते स्वप्न जे आहे तुमचं लवकर पूर्ण होईल असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आहे ती महत्त्वाची वस्तू म्हणजे घुबडची मूर्ती. घुबडची आहे तिची मूर्ती. आता तुम्ही म्हणत असाल काही सुद्धा सांगता, आता घुबडीची मूर्ती खरंच महत्त्वाची आहे का? तर हो, वास्तुशास्त्रामध्ये घुबडीची मूर्त जी आहे ती खूप महत्त्वाची सांगण्यात आलेली आहे. त्याच्या मागचं कारण सुद्धा आहे. बघा, प्रत्येक गोष्टीमागे जेव्हा कारण असते तेव्हा ती अर्थातच खूप फलदायी असते. तर त्याचं कारण काय आहे? बघा, बहुतांश लोकांना माहिती नाहीये की घुबड जे आहे माता लक्ष्मीचं वाहन म्हणून जी आहे ती मानल्या जाते. बघा, माता लक्ष्मीचं वाहन जे आहे ती घुबड आहे, त्यामुळे जे श्रीमंत लोक आहेत ना त्यांच्या घरामध्ये कुठेतरी तुम्हाला जे आहे प्रतीक घुबडीचं जे आहे तुम्हाला मूर्त बघायला मिळत मिळ मिळाली असेल किंवा तुम्ही जे गेले ना तर आवर्जून तिथे बघा की घुबडीची जी आहे मूर्त ती घरामध्ये ठेवण्यात आलेली आहे. कारण घुबड घुबडीचे जे आहे माता लक्ष्मीने खूप चांगल्या पद्धतीचे आशीर्वाद मानण्यात आलेले आहे, त्यामुळे घुबडीला सुद्धा खूप महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर जे आहे ती प्रसन्न होणार आहे आणि पैशाची जी काही अडचण आहे ती तिथे निर्माण होत नाही व पैसा कधीच कमतरते पैशाची कमतरता आहे तिथे भासत नाही. खूप चांगल्या पद्धतीने पैशामध्ये वाढ, आपल्या धनामध्ये जी वाढ आहे घुबडीच्या मूर्तीने आपल्याला मिळत असते. त्याच पद्धतीने घरामध्ये जे आहे अनेक श्रीमंत लोकांच्या घरामध्ये एक मूर्ती अजून ठेवल्या जाते, ती म्हणजे बघा बैठक रूममध्ये चांदीची किंवा कोणतीही गणपतीची मूर्ती ठेवल्या जाते. आता गणपतीची मूर्ती तर आपल्या घरात सगळ्यांच्याच हिंदू धर्मामध्ये महत्त्वाची आहे आणि सगळ्यांच्याच घरामध्ये देवघरामध्ये गणपतीची मूर्ती ठेवल्या जाते. पण जे श्रीमंत लोक असतात त्यांच्या जे आहे घरांच्या हॉलमध्येच ती मूर्ती ठेवल्या जाते. त्याच्या मागचं कारण म्हणजे बघा, गणपती बाप्पा जे आहे सुख करता दुःखहर्ता मानल्या जाते आणि जिथे गणपतीची मूर्ती ठेवल्या जाते तिथे सकारात्मक ऊर्जा जास्त मोठ्या प्रमाणात वाढते व सुख शांती समृद्धी तिथे जे आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत जाते आणि धनाचं जे आहे प्रतीक ते मानलं जातं, त्यामुळे गणपतीची मूर्ती जी आहे तिथे ठेवण्यात येते. त्याच पद्धतीने श्रीमंत लोकांच्या घरामध्ये जे आहे माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती अर्थात जे आहे मन देवघरात तर ठेवतातच, पण तिजोरीमध्ये आणि जे आहे जिथे ते पैसा ठेवत असतात त्यामध्ये ठेवण्यात येते. आवर्जून जे आहे धन लक्ष्मी जे आहे तिथे ठेवण्यात येते. पण ती जर तुम्ही ठेवत असाल तर तिची दररोज जी पूजा आहे ती करणं अत्यंत महत्त्वाची आहे, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही सुद्धा ठेवत असाल तर आवर्जून तिची पूजा केली पाहिजे. त्याच पद्धतीने जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिक्का जरी ठेवला, माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का, सोन्याचा शिक्का ठेवणं खूप सुद्धा महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. बघा, खूप महत्त्वाच्या माहिती आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे मी तो इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.